त्यांना भगवान मरू कसं काय देतील? याचा अर्थ असं काही झालं नाही. ती पूतना सरळ सरळ त्या ठिकाणी नंद राणीच्या घरी आली. कशी आली? विधवा होती, सधवा बनून आली. बघा, तीन प्रकारच्या गोष्टी आहेत बरं का या ठिकाणी शिकण्याजोगे आपल्याकरता. म्हणतात की ती कपट करते, सगळ्यात पहिला कपट, दुसरा छल आणि छिद्र, जे की देवाला अजिबात आवडत नाही. निर्मल मन जना सो मोहि पावा, निर्मल मन जना सो मोहि पावा.
निर्मल
सोहम पावा, निर्मल जन मोहे सोहम पावा.
आवाज द्या ना यांना.
Hello hello.
निर्मल मन जना सो मोहि पावा, निर्मल मन जना सो मोहि पावा.
निर्मल मन जन
सोहम पावा,
निर्मल जन
मोहि छल मोहि कपट छल छिद्र न भावा, मोहि कपट छल छिद्र न भावा, मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, मंगल
मंगल भवन मंगल
द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी.
मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी.
काय झालं? यांचा अजिबात आवाज येत नाही.
Hello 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 check hello check hello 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 hello
याचा पण हवा तसा नाही येते आवाज.
check hello
निर्मल मन जन सो मोही पावा, मोही कपट छल छिद्र न भावा. भगवान म्हणतात की निर्मळ मन मला पावत, त्या विपरीत छल कपट छिद्र हे तीनही मला पावत नाही. जसं पूर्व अवतारामध्ये भगवती मा सीतेचं हरण करण्याकरता रावणाने छद्मवेश धारण केला, तिथे केवळ छल केला, रावणाने छल केला, मारीच स्वर्णमृग बनून आला, त्याने कपट केलं आणि कालयवन जो आहे एका तपस्वीच्या रूपामध्ये बसला, त्याने छिद्र केलं. छल कपट आणि छिद्र करणारे हे तिन्ही लोक वेगळे वेगळे होते, पण या अवतारामध्ये महाराज छल कपट आणि छिद्र तिन्ही गोष्टी एकाच व्यक्तीनं केल्यात. म्हणजे केवढा महान अत्याचार आहे हा, अत्यंत पाप बुद्धी आहे. आणि या पूतनेला त्या ठिकाणी भगवानही म्हणतात चला उद्धार करू. माता यशोदेकडे पूतना आली, म्हणे मा खूप दूरवरून आले, तुझ्या बाळाच्या जन्माची जशी मला बातमी कळाली सहाच दिवसामध्ये पायी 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 चालत दूरवरून आले, फार मोठी तपस्वी पतिव्रता आहे मी आणि तुझ्या बाळाला आशीर्वाद द्यायला आली आहे. मा यशोदा म्हणते बरं बाई, खूप बरं केलं, एक काम करा मावशी, तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी दूरवरून आलात ना, तुम्हाला मी माखन मिश्री खाऊ घालते. म्हणून नंदराणी आतमध्ये गेली. तेव्हा त्या पूतना मावशीनं तत्काळ त्या पाळण्यात पडलेल्या त्या बाळाला, त्या अत्यंत गोड अशा सुंदर बाळाला, कारण ओळखू आलं ना, तिने बघितलं होतं की सगळ्यात सुंदर हा आहे आणि तो सावळा आहे आणि तिथे त्या पाळण्यामध्ये दोन दोन बाळं आहेत. तेव्हा त्या पूतनेनं ओळखलं की हा तोच ज्याचा मला शोध आहे. तिनं तत्काळ भगवंताला उचललं आणि आपल्या स्तनामध्ये विष जे भरून आणलं होतं त्याला पाजण्याकरता प्रवृत्त झाली. बाळाला स्तनाला लावलं आणि तत्काळ भगवंताचा प्राण घेण्याकरता उद्यत झाली. भगवान परमात्मा आता काय करतात बघा, भगवंताला अनेक काम आहेत. छोट्याशा आयुमध्ये, छोट्याशा सहाच दिवसाच्या अव-, अवस्थेमध्ये भगवंताला फार मोठे मोठे काम आहेत. भगवान आता विचार करतात मला काय काय करायचं आहे. बघा भगवंताने सगळ्यात पहिल्यांदा डोळे मिटले. पूतना मावशीला मारण्याकरता देवानं डोळे मिटले. आता अनेक संत महामंडळी याचा विशेष अर्थ काढतात, तिने पूतना मावशीनं डोळे का मिटले म्हणतात, त्याचं अनेक कारण आहेत. त्यापैकी हे मुख्य कारण म्हणतात की भगवान श्रीकृष्ण विचार करतात, एक तर या राक्षसीला मला तिच्या वेशात आणायचे, वास्तविक तिचा जो वेश आहे त्याच्यात आणायचे, दुसरं म्हणजे हिचं दूधही प्यायचंय आणि तिसरं म्हणजे हिचा प्राणही घ्यायचा आहे आणि चौथं काम म्हणजे तिचं विषही प्यायचंय. बघा महाराज काय काय कामं आहेत या सगळ्याची यादी आली. भगवंताने डोळे मिटले.
काही संत मंडळी असा त्याचा अर्थ काढतात, म्हणा भगवंताने डोळे मिटून भगवान शंभो महादेवाचं ध्यान केलं की हे देवा, तुमच्या सहाय्यतेची मला गरज आहे. भगवान म्हणतात, देवा पहिल्यांदाच कोणत्या तरी राक्षसीला मारायला निघालात, त्यातही माझा माझी सहाय्यता पाहिजे तुम्हाला. बोला प्रभू, काय आदेश आहे? म्हणे महाराज, या सगळ्या जगामध्ये विष पिण्यामध्ये तुमच्यासारखा कुशल माणूसच कुणी नाही. भगवन तुम्हीच या. भगवान शंकरापेक्षा आणखी मोठा कोण सापडणार आहे जगामध्ये? विष प्यायचं असेल तर कोणाला बोलवायचं? तर हलाहल विषपान केलेलं देवानं. भगवान श्रीकृष्ण डोळे मिटून भगवान शंकराला त्या ठिकाणी प्रार्थना करतात की देवा, मी दूध पिऊन घेईल, कारण की दूध पिण्यामध्ये माझ्यापेक्षा आणखी कुशल कोणी नाही, विष पिण्यामध्ये तुमच्यापेक्षा कुशल नाही. मी दूध पितो आणि तुम्ही विष प्या. आता दुधाबरोबरच तिचे मी प्राणही पिऊन घेतो. भगवान श्रीकृष्ण डोळे मिटतात आणि दूध प्यायला लागतात. इकडे भगवान शंकर विष पिऊन घेतात. हे महाराज दूध पितात आणि दूध पिल्याबरोबरच त्या पूतनेचा प्राणही घेऊन टाकतात. जसं पूतनेला वेदना होते ती आपल्या वास्तविक रूपामध्ये येते, कारण तोपर्यंत ती सावध होती महाराज, परंतु वेदना स्थितीमध्ये व्यक्ती सावध नसतो आणि तो जेव्हा सावध नसतो तेव्हा तो आपल्या वास्तविक रूपात असतो. म्हणतात की अशा प्रकारे ही पूतना आपल्या वास्तविक रूपामध्ये आली आणि जोरदार आक्रोश करू लागली, मला सोडवा, मला वाचवा. अशा प्रकारे ती पूतना आकाश मार्गाने निघाली आणि वनामध्ये जाऊन धाडकन मरून पडली. अशा प्रकारे पूतनेचा उद्धार झाला. भगवान श्रीकृष्णाला शोधत शोधत माता यशोदा, महाराज नंद आणि सगळंच गोकुळ तिथे पोहोचलं. म्हणे एका राक्षसीनं नंदरायांच्या मुलाला मारलं, परंतु तिथे जाऊन बघितलं राक्षसी मेली आहे, भगवान परमात्मा अत्यंत सकुशल आहेत. नंदराणीनं आपल्या जवळ घेतलं आणि सगळ्यांनी विचार केला काय करायचं, माझं बाळ एवढं छोटं आहे आणि एवढ्या छोट्याशा स्वरूपामध्ये एवढं मोठं संकट आलं. मोठा यज्ञ केला. यानंतर आपल्या बाळाचं त्या ठिकाणी संकट कमी होईल असं त्या ठिकाणी त्यांनी ठरवलं. परंतु हे बाळ काही साधारण नव्हतं ना. असाधारण होण्याकरता व्यक्तीला अत्यंत कष्ट कष्टमय जीवन त्या ठिकाणी पाहावं लागतं, संघर्ष करावा लागतो. भगवान परमात्मा ही भगवान तेव्हा आहेत जेव्हा त्यांनी या सगळ्या गोष्टीला सोसलं आहे. अशा प्रकारे पूतना मावशी गेली. ती पूतना ज्यामध्ये सांगितले अहो बकीयम स्तन कालकूटम जघांसया पाय यदप्य साध्वी आणि लेभे गतिम धातृचिताम ततोन्यम कंबा दयालुम शरणम व्रजेम. म्हणतात ही पूतना जिने वैरभाव ठेवून भगवंताकडे आली होती, परंतु आज त्या पूतनेलाही भगवंताने माता यशोदेप्रमाणे मुक्ती दिली. का बरं? म्हणतात कारण या या बाईनं, या स्त्रीनं मला मातृत्व दिलेलं आहे. एक स्त्री बनून त्या ठिकाणी आई बनून आली जिने मला दूध पाजलं आहे. मग दूध पाजणारी ती कोणी का असेना, ती आई आहे, म्हणून आई सारखीच गती तिला देऊन टाकली. बोले श्री भक्तवत्सल भगवान की.
काही दिवसानंतर भगवान परमात्मा एका अंगावरती पहुडायला लागले. इतके मोठे झाले की एका अंगावरती येऊ लागले. यानंतर सर्व लोकांनी, गोकुळवासियांनी भगवान कृष्णाला सगळ्यात पहिल्यांदा यमुना मैयामध्ये स्नान करवून आणलं. यानंतर पुढे कथा येते, म्हणतात की एक दिवस निष्क्रमण संस्कार ज्याला म्हणतात, माता यशोदा आपल्या बालकाला प्रांगणामध्ये घेऊन आली, पाळण्यामध्ये घातलं. अनेक गोपिका त्या ठिकाणी एकत्रित आल्या आणि देवाची सेवा करू लागल्या. पण तेवढ्यात महाराज फार मोठं संकट असं आलं. म्हणतात की बाळ जेव्हा झोपी गेलं, सगळ्या गोपिका घरी निघून गेल्या, माता यशोदा ही कामाकरता घरात गेली असता तेव्हा त्या ठिकाणी एक दैत्य आला आणि तो दैत्य वाऱ्याच्या रूपात होता, ज्याने की एका बैलगाडीचा आश्रय घेतला, बैलगाडीमध्ये प्रवेश केला. बैलगाडीला संस्कृतमध्ये शकट असं म्हणतात आणि या शकटामध्ये तो बसला म्हणून त्याचं नाव पडलं शकटासुर. अशा प्रकारे या शकटासुरानं भगवान परमात्मा ज्या पाळण्यामध्ये पहुडले होते त्या पाळण्यावरती त्या बैलगाडीची धुरा केली आणि जोरदार त्या पाळण्यावरती आदळली. भगवान परमात्मा म्हणतात की बाळा तू येत, तू आलास बरं झालं. देवानं दोन्ही हाताच्या मुठी बंद केल्या आणि उजव्या पायाच्या अंगठ्यानं जोरदार लाथ दिली. ते शकट जे आहे, ते शकटासूर जो आहे आकाश मार्गाने दूर दूर पर्यंत जाऊन लांब पडला आणि त्याच्या शरीराचे अनेक अनेक तुकडे तुकडे होऊन तो छिन्न विच्छिन्न होऊन पडला. शकट त्या ठिकाणी गेला. शकट भंजन केल्यानंतर एक दिवस तृणावर्त आला. तृणावर्त म्हणजे वादळ, बवंडर, खूप मोठ्या स्वरूपाचं बवंडर त्या ठिकाणी आला. भगवान परमात्मा माता यशोदेच्या मांडीवर आपल्या अंगणामध्ये झोपले होते आणि तेवढ्यात ते वादळ आलं. भगवान म्हणतात की आता कसं करायचं, माता यशोदा तर मला सोडत नाही. मग रिद्धी सिद्धी प्राप्त असणारे परमात्मा त्यांनी आपल्या वजनाला तत्काळ एवढं केलं की माता यशोदेला ते झेपलंच नाही. भगवान परमात्मा स्वतः जमिनीवर येऊन पडले. माता यशोदा वाऱ्याच्या वेगानं घरात निघून गेली आणि तृणावर्त आला, भगवंताला उचललं आणि मारायला लागणार. तेवढ्यात भगवंताने दोन्ही हाताने त्याचा गळा दाबला आणि त्याला मारून टाकलं. बोलिये भक्तवत्सल भगवान की.
की जय.
अशा अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णचंद्र परमात्मा यशोदा राणीच्या अंगणामध्ये दिव्य लीला करत करत आज एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्षाचं बाळ झालं असता ते बाळ कधी धुडू धुडू पळतंय, कधी रांगतंय, चालता चालता पडतंय, अशा प्रकारे सुंदर लीला करू लागलं. एक वर्षाचं बाळ झाल्यानंतर नंद महाराजांनी ठरवलं की आपल्या बाळाचं नामकरण संस्कार केला पाहिजे. नामकरण करण्याकरता गर्गाचार्यांना बोलवलं. म्हणे महाराज तुम्ही तर यदुवंशाचे त्या ठिकाणी कुलगुरू आहात, भले आमच्या वंशाचे तर शांडिल्य ऋषी आहेत, तरीही आपण आलात तर आपणच आमच्या बाळाचं नाव ठेवावं आणि आमच्या बाळावर फार संकट येतात, म्हणून एक काम करू, आपण छोट्या स्वरूपामध्ये कार्य करू. नंदरायांच्या गोशाळेमध्ये यज्ञ त्या ठिकाणी नियोजित झाला. माता रोहिणी आणि माता यशोदा दोघींना आणि त्या ठिकाणी नामकरण संस्कार करण्याकरता पुढे आणलं. भगवान दो-, दोघेही परमात्मा आपल्या आपल्या आईच्या मांडीवरती निजलेले आहेत. गर्गाचार्य महाराज आपल्या त्या ठिकाणी विशेष मंत्र उच्चारणाद्वारे, शक्तीद्वारे ओळखून जातात की काहीतरी असं वेगळं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी अंतर्ज्ञानाद्वारे शिवाय त्या दोघांचीही कुंडली पाहून मनोमन ठरवलं की दोघेही कुणी साधारण नाही, तरीही अशा असाधारण रूपामध्ये आले आले, अर्थात यांना लीला अशा प्रकारची काहीतरी करायची आहे. म्हणून लीलाधारी परमात्म्याचं वैभव लोकांसमोर आणायचं नाही, जेव्हा त्यांची इच्छा आहे तेव्हा ते पुढे येईल. गर्गाचार्यांनी माता रोहिणीला सांगितलं की हे माता रोहिणी, तुझा जो मुलगा आहे कसा, त्यांनी सांगितलं की तुझा मुलगा अत्यंत बलशाली असेल, एवढा बलशाली म्हणून त्या बलशाली मुलाचं नावच ठेवून देऊ बल, बल असं नाव ठेवू आणि जिथेही तो जाईल त्याच्यामध्ये सगळं सचराचर रमत रमत राहील, ते रमून जाईल, सगळे लोक त्याच्यामध्ये रमतील, म्हणून याचं आणखी एक नाव असेल ते म्हणजे राम. मग बल आणि राम या दोन्हीही नावाला जोडून दिलं आणि ते नाव आज जगात प्रसिद्ध झालं. काय आहे नाव? बलराम. बोली श्री बलराम भगवान की.
की जय.
आता यशोदा मातेला सांगितलं की हे माता यशोदा, तुझा जो पुत्र आहे तो अत्यंत मनमोहक आहे, सगळ्या चराचराला आकर्षित करतो. जो कोणी त्याच्याकडे बघेल, जो कोणी मनातल्या मनात त्या त्याचं स्मरणही करेल, तरीही तो परमात्मा, तो तुझा पुत्र सगळ्या चराचराचं लक्ष आपल्याकडे वेधून घेईल, सगळ्या चराचराला तो आपल्याकडे आकर्षित करेल. म्हणून आकर्षित करेल म्हणूनच त्याचं नाव ठेवलं कृष्ण. अशा प्रकारे कृष्ण या शब्दाचा अर्थ होतो. आणि आणखी एक अर्थ त्या ठिकाणी सांगितला की कृष म्हणजे शेती असते ना, म्हणजे त्या शेती म्हणजे जमीन महाराज, या जमिनीवरती जो कोणी व्यक्ती चालतो त्या सर्वांना त्या ठिकाणी मोक्ष देण्याचं सामर्थ्य माझ्या भगवंताकडे आहे, म्हणून त्यांचं नाव ठेवलं कृष्ण. कृष्ण कृष्ण. बघा नाव कसं बोलायचं महाराज, आपल्याकडे आणि अनेक ठिकाणी बघितलं या नावाचा नको तो उच्चार होतो. जसं भगवान श्रीकृष्णाच्या काही लीला सांगताना अनेक अनेक गोष्टी येतात, कधी कधी अगदी भावापन्न होऊन व्यक्ती शास्त्राच्या कुठल्याही आधाराशिवायही गोष्टी रचतात. तसं म्हणून भगवंताचं नावही तसं घेतात. कुणी कृष्ण म्हणेल, कुणी कृष्ण म्हणेल किंवा काहीही, परंतु अत्यंत शुद्ध उच्चारण जर केलं तर कृष्ण असं आहे. अत्यंत बघा हे नाव जर उच्चारायला जर ठरलं ना, कमीत कमी आपल्याला जन्म तरी लागेल शुद्ध उच्चारण करण्याकरता, कारण की आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाहीये. याच्यामध्ये मूर्धन्य श लागलेला आणि पुढे ण आहे, या दोन्हीचाही जे की मूर्धास्थानीय वर्ण आहेत, या दोन्हीचाही उच्चार करणं फार कठीण पडतं. आणि सहजासहजी जर केलं तर चुकतं, ध्यान देऊन केलं तर बरोबर येतं. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णचंद्र परमात्मा या धराधाम दिव्य अशा लीला करण्याकरता अवतीर्ण होतात. भगवान श्रीकृष्ण आणि बलराम दोघेही नंदराणीच्या.